आझादनगर पोलिसांनी तेढ निर्माण करणारी पोस्ट करणाऱ्या आरोपीस ठोकल्या बेड्या. याबाबत वृत्त असे की इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमांवर दोन समाजात वितुष्ट निर्माण होऊ शकेल अशी पोस्ट प्रसारित केल्याच्या संशयावरून पोलिसांनी एकास पुणे येथून अटक केली आहे. शहरातील आझादनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आज सदरची ही कारवाई केली असून याबाबत अधिक माहिती अशी की तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजेला मोहम्मद नादिर जमील अहमद अन्सारी राहणार बडी जामा मस्जिद जवळ इस्लामपुरा देवपूर धुळे यांना इंस्टाग्राम अकाउंटवर दोन समाजात तेढ निर्माण होईल असा आक्षेपार्ह मजकूर निदर्शनास आल्याने त्यांनी आझादनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक सुरवाडे तसेच गुन्हे शाखा शोध पथक व सायबर कार्यालय तसेच स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना आवश्यक ती माहिती दिली. यानंतर तपासाची चक्रे फिरवीत लक्ष्मण उर्फ लखन गोपाल बैरागी वय बावीस वर्षे राहणार जुने कोडदे शिंदखेडा तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हे आक्षेपार्ह संदेश प्रसारित झाल्याचे उघड झाले. लक्ष्मण बैरागी याचे नाव निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेऊन त्यास पुणे येथून ताब्यात घेण्यात आले. कोणीही दोन धर्मात तेढ निर्माण होईल असा मजकूर सोशल मीडियावर प्रसारित करू नये, कारण तांत्रिक पुराव्याच्या आधारे गंभीर गुन्हा नोंद होऊन भविष्यात न्यायालयाकडून शिक्षा लागण्याची शक्यता असल्याने तरुणांचे भवितव्य बर्बाद होऊ शकते असे आवाहन या ठिकाणी पोलिसांनी इशारा दिला आहे. तर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, प्रभारी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे आझादनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक समाधान सुरवाडे, गुन्हे शोध पथकातील अंमलदार police head constable Shantilal Sonawane, Yogesh Shirsat, Gautam Sapkal, Sandeep Kadre, Vijay Shirsat, police constable Sachin Jagtap, Anil Shimpi, Maqsood Pathan अशांनी सदरची कारवाई केली असून पुढील तपास चालू असल्याचे समजते.
नमस्कार, अ, मी आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळ चाळीस अब्लिक दोन हजार चोवीस. त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न दोन, अशा प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I Pawar Saheb, A P I Thakur साहेब तसेच इथली डी बी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे या दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.